नागपूर शहरात ड्रग्ज विरोधी मोहिमेला आणखी एक यश. वंजारी नगरमध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थाचा व्यवहार उघडकीस आला आहे. हुडकेश्वर पोलिसांच्या विशेष कारवाईत दोघांना अटक करण्यात आली असून 5 ग्रॅम एमडी ड्रग्ज आणि 1.90 लाखाचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे.
कारवाईत होंडा शाईन आणि ॲक्टिवा दुचाकी तसेच मोबाईल फोन्स पोलिसांनी जप्त केले असून या यशस्वी कारवाईचं श्रेय जातं पोलीस शिपाई अतुल टिकले यांच्या सतर्कतेला. त्यांच्या माहितीवरून हे सर्च ऑपरेशन करण्यात आलं. गुप्त माहितीवरून राबवलेल्या या ऑपरेशनमध्ये ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश झाला असून हुडकेश्वर परिसरातील आरोपी शेख जावेदवर एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. नागपूर पोलिसांची ही कारवाई ड्रग्ज विक्रेत्यांसाठी मोठा इशारा मानली जात आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
12:15च्या दरम्यान आमचे पोलीस शिपाई अतुल टिकले यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की वंजारीनगर पुलाच्या खाली एक इसम, ज्याने अंगामध्ये निळ्या रंगाचा हाफ टी शर्ट घातलेला आहे, तो एमडी विक्री करता येणार आहे. मिळालेल्या माहितीवरून सदरची माहिती आम्ही माननीय डीसीपी सर, माननीय वकोनी सर, माननीय एसीपी सर अजनी यांना माहिती देऊन आमचे पोलीस ठाण्याचे तपास पथकासह रवाना झालो होतो. आम्ही तिथे सापळा रचून बसलो असता रात्री 12:30 12:45च्या दरम्यान एक इसम व त्याच्यासोबत आणखीन एक इसम, हे दोघ जण टू व्हीलरवर वंजारीनगर पुलाखाली आले होते. आम्हाला संशय आला होता की त्यांच्याकडे एमडी असं विक्री करता त्यांची हेराफेर होणार आहे. नमूद दोन इसमांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतला असता त्याच्यातील एक इसम, त्याचे नाव आहे युगल पुरुषोत्तम नारखेडे, राहणार अजनी रेल्वे क्वार्टर, याच्या खिशातून 5 ग्रॅम एमडी ही आम्हाला मिळाली आहे. तो त्याच्यासोबतचा जो व्यक्ती होता त्याचे नाव आहे शेख जावेद शेख जाबी, हा एमडी घेण्याकरता तिथे आलेला होता व हे दोघे मिळून एमडीचा व्यवसाय हा करीत आहेत हे त्यांनी सांगितले आम्हाला. सदरच्या इसमांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडून अंगझडतीमधून एमडी व्यतिरिक्त पण शाईन, एक टू व्हीलर शाईन गाडी ज्याचा गाडी क्रमांक आहे MH 49 AN 4759 व शेख जावेद याच्याकडून एक ॲक्टिवा गाडी, जिचा गाडी क्रमांक आहे MH 49 AA 4397, हे त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेलं आहे व त्यांच्याकडे त्यांचा जो वापरता मोबाईल आहे ते गुन्ह्याच्या तपासकामी यांनी हस्तगत करण्यात आला. असा एकूण मुद्देमाल हा 1,90,000च्या दरम्यान आम्ही आरोपीकडून हस्तगत केलेला आहे. सदर कारवाई ही आम्ही माननीय सीपी सर, माननीय क्राईम सर, माननीय डीसीपी मॅडम, माननीय PI sir Saponi Nimbalkar sir व तपास पथक यांच्या मार्फत केलेली आहे.